तर Dhananjay Munde आणि माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे दिल्यानंतरही राजीनामा घेतला जात नसल्याचं संजय राऊत म्हणाले. त्यामुळे Ajit Pawar आंच्या निर्णयाची वाट न पाहता आता मुख्यमंत्र्यांनी दोघांचा राजीनामा घ्यावा असं राऊत यांनी म्हटलंय. तर सुप्रिया सुळेंनी सुद्धा Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे.
Ajit Pawar पक्षाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा Ajit Pawar सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकावर काय ढकलताय? इतका मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. अंजली दमानिया एका बाजूला काढताय, सुरेश धसने काढलेला आहे, इतर अनेक नेते काढतायत आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली आहे.
त्यामुळे Maharashtra सरकारमध्ये दोन असे मंत्री आहेत ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि दोन्ही, तुम्ही जे मला प्रश्न विचारले, दोन्ही मंत्र्यांनी नैतिकतेने निर्णय घ्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे. नैतिकता ही या सरकारने दाखवावी, बाकी काय.
नैतिकता ताई कोण ठरवायची? कारण कोर्ट एकमेकाकडे.
नैतिकता आपण ठरवायची असते. नैतिकता संघटना, आपल्यामुळे संघटनेचं जर नुकसान होत असेल, राज्याची बदनामी होत असेल, संघटनेची बदनामी होत असेल, तर आपण व्यक्ती, आम्ही लोकसेवक, आम्ही कशासाठी निवडून आले? तुमची सेवा करण्यासाठी, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. तर जर एखाद्यावर शिक्षा झाली असेल आणि अर्थातच हा देश संविधानाने चालतो, कुणाच्या मनमर्जीने चालत नाही. त्याच्यामुळे साधारणपणे मी माझ्यावरनं विचार करते की माझ्यावर असे प्रत्यारोप झाले असते तर मी काय केलं असतं, तर मी नैतिकतेने निर्णय घेतला.
हे जे आहेत सगळे आरोप तुम्ही कोर्टात का करत नाही? आणि जसं कोकाटेंना कोर्टाने असताना सजा दिली ती सिस्टम का नाही फॉलो करत?